की इज्जत करते हैं इसलिए डिस्क्लेमर दे रहे हैं। निवेदन करना चाहूंगा कोई चैनल न बदले। इस शो के सभी पात्र और घटनाएं काल्पनिक बिल्कुल नहीं है। अगर किसी वस्तु, व्यक्ति या घटना से कोई संबंध निकलता है तो याद रखना चाचा विधायक हैं हमारे। इस शो को देखकर सिर्फ मुस्कुराइए क्योंकि हमारा उद्देश्य किसी की भावनाओं को ठेस पहुंचाना नहीं है। लेकिन अगर फिर भी किसी की भावना को ठेस पहुंचती है तो आओ कभी हवेली पर।
अरे तो बघ विशाल आला.
ज्या आयला काही खायला तर आणायचा स्वतःच्या जीवाला तर नाही का आम्हाला तर आणायचा.
आणि जे आणि
तुम्ही आणला?
नवीन बघला.
अंतावचे उद्या.
हा चल चल चल.
चल चल जाऊ चल हॅलो बेबी, प्रपोज करू का?
काय रे, झाला का परत याचा चालू?
अरे थांब ना, थांब, दोन मिनिटं थांब. मलाही वाटतं तुझ्याकडं गुलाबाचं फुल असावं, मलाही वाटतं तुझ्याकडं गुलाबाचं फुल असावं, ते गुलाबाच्या फुलात प्रेमाचा रंग भरावं. स्टाईल तर नाही जमत, तरी पण स्टाईल मारून ते गुलाबाचं फुल तुला द्यावा आणि लव यू बोलावा.
हसला खान तू सुकरी, जीव जरलाय तुझ्यावरी, then साथ तुला.
हॅलो, नंतर फोन करतो, थांब.
अरे यो तर आठवा आजोबा निघला, फोनवर प्रपोज मारायला लागला तू तर.
अरे डोक्यावर बसून प्रपोज आम्ही पण मारलं असतं, डोक्यावर बसून प्रपोज आम्ही पण मारलं असतं, पण छातीने लात मारली तर काय करशील?
चल बस झाला, चल. अय त्या बघ, काय आठवला का तुला?
चायला म्हणजे काय दिवस होते ना रे ते.
हो ना.
का कळेनाशी हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली हरवली पाखरे, का कळेनाशी हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली हरवली पाखरे.
तुला आठवला का तू कसा ती मोठी चड्डी घालायचा?
होणार ना, तुझ्या नाकांशी अख्खा दिवस शंभर निघत राहायचा.
मग मी तुझ्याच कपड्याला येऊन पुसाचो ना पलाचो माहित आहे.
हो ना
हो ना रे, असं वाटतं निसताच मोठा झालो.
जायला बारीकपणे किती मजा होती ना, खेळता खेळता म्हणजे लगीन पण गेलता.
ना मी त्याच्या
चला रे, करू टाइमपास.
तुला थंडा आणला का रे?
अंतावचे माझ्याजवळ कॅश नाही.
अरे आपला गाव डिजिटल आहे, गुगल पे फोन पे सगळं चालू आहे.
अंतावजा तुम्ही.
हा जा, आम्ही जाता पुढं तुझे घेऊन.
ज्या आयला ते गावातल्या रम्याने पण लगीन केला.
अरे मी पण केला असता.
मग करायचं ना.
अरे पण पोर कोण देईल?
त्या आयला कशी भेटल्या काय माहिती.
ही गावंढळ मुलं बघ कशी वेड्यासारखी वागतात आणि यांची भाषा पण वेगळीच असते.
हा ना यार चल आपण.
हे गावंडर कोणाला बोलला रे? हे चल याला बघू चल काय रे बॉयलर भाषेवर जाऊ नको.
चल.
सोन्याची चमक आणि आगरी कोणाची धमक कायम आहे ना कायमच राहणार.
तुम्ही लोक कोणत्या जीवावर उडतात रे?
आम्ही कोणत्या जीवावर नाही रे उरत.
आगरी कोली नावच कापे आहे. चल निघ आता.
चल.
आम्ही आगरी कोली पोरा आलो आई तुझे जत्रेला गोमानाचा कांदा लावाला आई तुझे गोपालू दिला आम्ही आगरी कोली पोरा आलो आई तुझे जत्रेला गोमानाचा कांदा लावाला आई तुझे गोपालू दिला.
काय रे लोक आपल्याला काय समजतात र?
माहित नाही का आपण गाव.
काय रे काय झाला?
काय नाही रे जाम मोठी स्टोरी आहे नंतर सांगतो चल तुला.
ही वेडे मुलं बघ कशी गावंढळ वागतात. त्या आला वेडे येते रे एक सारखा.
आगरी कोली नावच काफी आहे
आगरी कोल्यांचे काय?
अरे डोप्या बरोबर.